एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तूर डाळीची आमटी किंवा वरण आपण नेहमीच बनवत असतो. आज मी तुम्हाला मँगलोरियन पद्धतीचं मुगाचं वरण कसं बनवायचं ते दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अर्धा वाटी मूग मी मोड काढून ते शिजवून घेतलेले आहेत. अर्धा वाटी किसलेलं ओलं खोबरं, अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा जिरा, फोडणीसाठी एक चमचा मोहरी, चार पाच कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या आणि चवीप्रमाणे मीठ.
पहिले मिक्सरच्या भांड्यात किसलेलं ओलं खोबरं, हळद घालून त्यात थोडं पाणी घालून एकदा फिरवून घ्यायचं. नंतर शिजवलेले मूग आणि जिरं घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं. वाटलेलं सर्व एका कढईमध्ये काढून घ्यायचं. नंतर त्यात आपण डाळ जेवढी पातळ करतो तेवढं पा पाणी घालून पातळ करून घ्यायचं. नंतर त्यात चवीप्रमाणे मीठ आणि दोन हिरव्या मिरच्यांचे भाग करून घालायचे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही मिरच्या घेऊ शकता. सर्व मिक्स करून एक उकळी काढून घ्यायची. उकळी येईपर्यंत आपण फोडणी करून घेऊ. फोडणी पात्रामध्ये थोडं तेल घेऊन गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आणि तयार झालेली फोडणी मुगा वरणामध्ये घालायची. अशा प्रकारे मँगलोरियन पद्धतीचं मुगाचं वरण तयार झालेलं आहे.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.